सजग रहो ह्याच्या मागे सुद्धा निर्भय बनो हेच आहे. आणि आता जातीनिहाय विचार संघर्ष सुरू झालेला आहे, तो व्हावा असे प्रयत्न होत आहेत. सजग रहो, आपण जर जागृत नाही राहिलात तर महाराष्ट्र देशाचं नेतृत्वातून मागे पडेल. कोणाच्या विरोधात आंदोलन नाही आहे, कोणाच्या विरोधातली भूमिकाही नाही आहे. सर्व समाजाला जे आज चुकीच्या मार्गाने जात आहेत त्यांना सुद्धा जागरूक करणं आहे की हा इतिहास आहे आपला. राजकीय भूमिका नाही, सामाजिक भूमिका आहे, सांस्कृतिक भूमिका आहे. गेल्या 1000-1200 वर्षातला इतिहास पाहिला तर या ठिकाणी तोडफोड कोणी केली, जाळपोळ कोणी केली, विद्यापीठं कोणी जाळली, हे जर लक्षात घेतलं तर त्या समाजाच्या विरोधात नाही, त्या समाजाला सुद्धा आमचं सांगणं आहे की आपण या भूमीच्या इतके वर्ष राहिलेले आहात आणि इतके वर्ष आपण याच्यासाठी झटलेले आहात, तर आता सर्वजण मिळून हा एक सामाजिक समतेचा, सांस्कृतिक समतेचा संदेश देऊया.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सजग रहो या उपक्रमाच्या निमित्ताने आज आपल्यासोबत बोलायला आहेत पद्मश्री गिरीश प्रभुणे. सर, स्वागत आहे पॉलिटिक्समध्ये. सर, पहिला प्रश्न असाच होता की सजग रहो यामागची नेमकी संकल्पना काय आहे?
महाराष्ट्र हा स्वातंत्र्य चळवळीत त्याच्या आधीच्या अनेक म्हणजे जवळपास 1000 वर्षाचा जो भारताचा इतिहास आहे त्या ह्याच्यात महाराष्ट्राने संपूर्ण देशाचं नेतृत्व केलं आहे. देवगिरीचं राज्य असेल, विजयनगर म्हणजे कर्नाटकमध्ये सुद्धा छत्रपती शिवराय, तंजावरचे राजे, शहाजी राजे यांनी स्वराज्याच्या अंगाने सगळी कामं केली. आणि छत्रपती शिवरायांनी तर सर्व विविध प्रकारच्या म्हणजे भाषांपासून आज जी अभिजात मराठी भाषा आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीमध्ये कोश निर्माण करण्याचे प्रयत्न केले त्या. तर असं हे पाहिलं तर संतांची भूमी, संतसुद्धा सर्व जाती जमातीमध्ये निर्माण, म्हणजे समतेचा संदेश देणारे, वेदांचा अर्थ आम्हाशी ठावा असं ठणकावून सांगणारे तुकाराम महाराज महाराष्ट्रात जन्माला आले. ज्ञानेश्वर माऊलींनी संपूर्ण विश्वाचं तेज वरती यावं आणि सर्व विश्वात शांती लाभावी हे महाराष्ट्रातनं मराठीतनं सांगितलं. क्रांतिकारक महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात स्वातंत्र्यवीर सावरकर आहेत, लहुजी वस्ताद आहेत, वासुदेव बळवंत फडके आहेत, उमाजी नाईक आहेत, अशा अनेक क्रांतिकारकांनी महाराष्ट्रातून सर्व देशभरात चळवळ निर्माण केली. सामाजिक समतेचा संदेश देणारे राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांनी महाराष्ट्राच्या भूमीतून सगळे संदेश घेतला आहे आणि त्याचा हे केला आहे. ह्या भूमिकेला धरून आत्ताची जी एक परिस्थिती, अशी विचित्र परिस्थिती निर्माण झालेली आहे की जातीविरुद्ध जात उभी राहिलेली. महाराष्ट्राने समतेचा संदेश दिला आणि आता जातीनिहाय विचार संघर्ष सुरू झालेला आहे, तो व्हावा असे प्रयत्न होत आहेत. अशा काळात या सगळ्या महापुरुषांनी जो संदेश दिलेला आहे तोच संदेशाची पुनर् एकदा जागरण करणं, आठवण करणं, सजग रहो. आपण जर जागृत नाही राहिलात तर महाराष्ट्र देशाचं नेतृत्वातून मागे पडेल. देशाचं नेतृत्व जर आपल्याला करायचं, महाराष्ट्राच्या विकासाची हे केली पाहिजे. भटक्या विमुक्त जाती जमाती आजही अन्नान्न दशेत आहेत. आता त्यांना भिक्षाही मिळत नाही. गावोगावं विकसित झालेली आहेत, भिक्षाही मिळत नाही, जमिनी नाहीत त्यांना, कसायला राहायला जागा नाही, शिक्षण अद्यापही त्यांच्यापर्यंत पोचलेलं नाही. त्यामुळे अशा काही कोटीचा समाज महाराष्ट्रात आहे, देशभरात आहे. हे प्रश्न असताना आता जाती जातीमध्ये भांडणं लावून देशाचा आणि महाराष्ट्राचा विकास कोण करणार? त्यामुळे इथल्या सामाजिक परिस्थिती, इथल्या ह्याच्यामध्ये चळवळीमध्ये सगळे काम जे करतात त्यांना हे की आपण महात्मा फुले काय म्हणले ते जाणून घ्या, आपण छत्रपती शिवरायांनी काय म्हटले ते जाणून घ्या. सगळ्या देशाचा गाडा न्यायचा असेल पुढे तर महाराष्ट्र सजग राहायला पाहिजे आणि त्यांनी 100% महाराष्ट्रातल्या मराठी जनतेने मराठी मानसिकतेने मतदान केलं पाहिजे. एक गठ्ठा मतं होण्याचा एक वेगळ्या प्रकारची भूमिका. एक काळ असा होता की हसके लिया है पाकिस्तान, लडके लेंगे हिंदुस्तान, ही 47-48ला घोषणा होती. आता संविधानाच्या मार्गाने, मतदानाच्या अधिकाराच्या साह्याने देशाचं राजकारण बदलतंय की काय, देशाची धोरणं बदलत आहेत काय, हे लक्षात घेऊन संविधानाच्या आधाराने पुन्हा एकदा विकासाची वाट आपण धरली पाहिजे, असा ह्या सजग रहो याच्या मागची भूमिका आहे.
निर्भय बनो म्हणून एक मध्ये उपक्रम सुरू झाला होता लोकसभेच्या दरम्यान, तो आताही सुरू आहे. तर त्याला प्रतिक्रिया म्हणून सजग रहो असं आहे का?
सजग रहो ह्याच्या मागे सुद्धा निर्भय बनो हेच आहे. निर्भय बनो कुणीतरी चालू केलेली चळवळ आहे. vishvambhar chaudhari हे माझे मित्र आहेत, आम्ही बरोबरीने अनेक वेळा कामं केलेली आहेत. त्याच्यात आणि या भूमिकेत फारसा फरक नाही आहे. परंतु सजग राहायचं आहे तर ते अर्थ काय आहे या सगळ्या चळवळीचा? आपण कुणाच्या बरोबर चालणार आहोत, आपण कुणाच्या मागे उभे राहणार आहोत, याच्या मागच्या राजकारणाच्या सखोल याच्यामध्ये सामान्य माणूस जाऊ शकत नाही. म्हणून हा इतिहास शिवाजी महाराजांपासूनचा इतिहास, त्यांनी देश घडवला, तो कशाकरता घडवला?
त्यावेळेला कुठल्याही जातीपातीचं राजकारण केलं असतं तर पुन्हा ते स्वराज्य निर्माण झालं नसतं. मग शिवाजी महाराजांनी जी भूमिका मांडली, महात्मा फुलेंनी जी भूमिका मांडली, सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं, अशा भूमिकेतून हे सजग राहिलं पाहिजे. आणि देशाच्या पुढची संकटं काय आहेत, विकासाच्या मार्गातली संकटं काय आहेत, पुढल्या शतकभराची जी वाटचाल आहे ती आपल्याला कशा प्रकारची करायची आहे. आजपर्यंत झालं ते झालं, जातीयता होती, वेगवेगळ्या प्रकारची विषमता होती. आता त्याच्यातनं ह्या महापुरुषांनी आपल्याला जे दिलेलं आहे संचित ते घेऊन पुढे गेलं पाहिजे, असा ह्या ह्याच्यात. त्यामुळे कुणाच्या विरोधात आंदोलन नाही आहे, कुणाच्या विरोधातली भूमिकाही नाही आहे. सर्व समाजाला जे आज चुकीच्या मार्गाने जात आहेत त्यांनासुद्धा जागरूक करणं आहे की हा इतिहास आहे आपला, आपण हे करायचे. बाबासाहेबांनी हे सांगितलेलं आहे, लहुजी वस्तादींनी हे सांगितलं आहे, अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्रासाठी कसा हे केलं, महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा न चाले अशी भूमिका घेतलेली होती. तर ह्याच प्रकारे आता पुन्हा आपण विचार केला पाहिजे, अशी ही भूमिका आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो सर की कुठल्या राजकीय पक्षाला सजग रहोचा पाठिंबा असणार आहे का? कारण का निर्भय बनो चळवळीने थेट महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता, तर सजग रहोचा असा कुठला पाठिंबा असणार आहे का राजकीय पक्षांना?
असं आहे, राजकीय पक्ष हे एक भूमिका घेऊन जात असतात. समाज जो आहे 12 कोटी 13 कोटी समाज जो आहे, ज्यावेळेला 12 कोटी म्हणतो त्यावेळेला मी ते 13 कोटी म्हणतो, कारण भटके विमुक्तांची अनेक जाती जमाती आहेत, त्यांची हे जनगणना नीटपणे होत नाही. त्यामुळे असा 13 कोटी समाज आहे, याला कुठलाही पक्ष नाही आहे, त्याला एक भूमिका आहे. ती भूमिका आहे ती समतेची आहे, समरसतेची आहे, ती विश्व बंधुत्वाची आहे, भारत एक राहावा याची आहे, असा समाज आहे आणि हजारो वर्षापासून तो चालत आलेला आहे. आमचं आव्हान आहे, हे कुणाच्या विरोधात नाही, तर समाजाला आपल्या या महापुरुषांनी आपल्याला दिलेला जो ठेवा आहे तो जागरूकपणे करा. तो ज्या पद्धतीनं पुढे झाला पाहिजे त्याच्या मागे जो उभा राहील, महाराष्ट्र एक राहील, महाराष्ट्राच्या विकासाच्या मागे जो उभा राहील त्याच्या मागे आपण उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका आहे. महाराष्ट्र तोडण्याच्या, महाराष्ट्राच्या जाती जमातीमध्ये भांडणं लावण्याच्या मागे समाजाने उभं राहू नये, सगळ्यांनी एक दिल्याने राहो. त्यामुळे पक्षविरहित सर्वांना आव्हान आहे हे. कदाचित त्या पक्षांचे जे असे आघाडी किंवा हे करतात त्यांच्या पक्षाचे काही अनुयायी असतील त्यांनासुद्धा हे समजलं पाहिजे की आपण कुठल्या दिशेने जायला पाहिजे. राजकीय भूमिका नाही, सामाजिक भूमिका आहे, सांस्कृतिक भूमिका आहे. ह्या ह्याच्यातनं हा एकत्वाचा संदेश द्यावा, जागरूक राहा. आत्ता आपण डुलकी काढलीत, रात्रीच्या वेळेला गाडी चालवताना एक असा झापड येते, झापड आली की अपघात होतो. अपघाताची वेळ आलेली आहे, अपघाताचं वळण आहे. महाराष्ट्र पुढे न्यायचा का खंडित करायचा का त्याचं समाजाचं विघटन करायचं, हा यातला. त्यामुळे सजग राहा, जागृत राहा, इतिहासाचं स्मरण करा, सामाजिक समतेचं स्मरण करा आणि योग्य त्या दिशेने आपली पावलं टाका.
एक पत्रकार परिषदेला संदर्भ घेतो आणि लगेचच थांबवतो की पत्रकार परिषदेत असं सांगण्यात आलं की एका विशिष्ट समाजाच्या एक गठ्ठा मतदानामुळे काही निर्णय घडले आणि ते धोकादायक आहे महाराष्ट्रासाठी असं म्हणलं गेलं, तर ही त्या समाजाविरोधातली चळवळ आहे किंवा एक गठ्ठा समाज एका ठिकाणी जातो या विरोधातली चळवळ आहे की हिंदुत्ववादी विचारांना सपोर्ट करणारी चळवळ आहे?
असं आहे, गेल्या 1000-1200 वर्षातला इतिहास पाहिला तर या ठिकाणी तोडफोड कुणी केली, जाळपोळ कुणी केली, विद्यापीठं कुणी जाळली, विविध प्रकारची मंदिरं जी आहेत, श्रद्धास्थान आहेत, त्याला हात कुणी लावला, देशाची फाळणी कुणी केली, कुठल्या विचाराने केली. एक देश होता, एकत्र नांदत होते सगळे, चांगल्या प्रकारे राहत होते. स्वातंत्र्य चळवळी 1857 पासून 47 पर्यंत जे समाज एकत्र होते ते धार्मिक तत्वावर वेगळे झाले. हे जर लक्षात घेतलं तर त्या समाजाच्या विरोधात नाही, त्या समाजाला सुद्धा आमचं सांगणं आहे की आपण या भूमीच्या इतके वर्ष राहिलेले आहात आणि इतके वर्ष आपण याच्यासाठी झटलेले आहात, तर आता सर्वजण मिळून हा एक सामाजिक समतेचा, सांस्कृतिक समतेचा संदेश देऊया. जगभरात काय चाललेलं आहे, बांगलादेशात काय चाललंय, पाकिस्तानात काय चाललंय, इराण इराकमध्ये काय चाललंय, सगळ्या जगभरात काय चाललेलं आहे, हे अस्वस्थ करणारी आहे घटना. आणि त्यामुळे भारत शांततेच्या मार्गाने जातो. भारताने आपली दारं सर्वांसाठी खुली केली. तक्षशिला नालंदामध्ये सगळ्या विश्वातून लोक जगायला आले, शिकायला आले आणि त्यांनी हा शांतीचा संदेश, तथागताचा संदेश सर्व जगभर नेला. आक्रमण आणि मारामाऱ्या जाऊन त्यांनी कुणी तोडलंय फोडलंय असं केलं नाही. भारताची मूळ भूमिका जी आहे, स्वभाव जो आहे तो शांततेचा आहे, समतेचा आहे. त्यामुळे त्याच भूमिकेतनं आज सजग रहो ही आमची भूमिका आहे.
सर, खूप खूप धन्यवाद पॉलिटिक्सला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद, नमस्कार.